नमस्कार, आपण पाहत आहे एम ट्वेंटी फोर न्यूज. मी आहे आपल्यासोबत दिव्यानी मोहिते. एक नजर टाकूया आजच्या घडामोडींवर.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Sai photo and videography, Kurulap, Islampur. आमच्याकडे मॉडेलिंग फोटो, लग्न समारंभ, राजकीय तसेच सर्व कार्यक्रमांचे उत्कृष्ट फोटो व व्हिडिओ करून मिळतील. तसेच यूट्यूब, फेसबुकवर लाईव्ह कार्यक्रम करून मिळतील. यासाठी एक वेळ आवश्यक भेट द्या. आमचा पत्ता डॉक्टर नेर्लेकर हॉस्पिटल समोर, अल्लामा चौक, इस्लामपूर. Proprietor Sai Dilip Mohite. Mobile number अठ्ठ्याण्णव तीस एकोणतीस छप्पन्न चौऱ्याण्णव व एकोणऐंशी बहात्तर तेहतीस पंधरा पस्तीस. आता पाहू सविस्तर बातमीपत्र. अंगणवाडी हे आपल्या पाल्याचा पाया भक्कम करण्याचे एकमेव ठिकाण. प्रकल्प अधिकारी सतीश नवले. आपल्या पाल्याचे भविष्य उज्ज्वल करायचे असेल तर अंगणवाडीत दर्जेदार उपक्रम राबवून त्यांचा पाया भक्कम करणे गरजेचे आहे आणि ते काम येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याकडून प्रामाणिकपणे होत असल्याचे उद्गार प्रकल्प अधिकारी माननीय सतीश नवले यांनी काढले. योगदिनाचे औचित्य साधून नागाव, तालुका वाळवा येथील अंगणवाडीमध्ये वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. प्रथम अंगणवाडी सेविका सौ हौसाबाई सिसाळे यांनी उपस्थित महिला पालकांचे औक्षण करून सन्मानाने त्यांचे स्वागत केले. नंतर पालकांचे पायपूजनाचा कार्यक्रम पार पडला व उपस्थित विद्यार्थी पालकांना योगविषयी माहिती देण्यात आली. या कार्यक्रमास प्रकल्प अधिकारी सतीश नवले सर, पर्यवेक्षिका गुंडवाडे मॅडम, अंगणवाडी सेविका हौसाबाई शिसाले मॅडम, मंगल ढवळे मॅडम, छाया माळी मॅडम, मदतनीस शोभा कांबळे, जयश्री पाटील, सुरेखा लोंढे व पालक विद्यार्थी उपस्थित होते.
बातम्यांच्या ताज्या अपडेटसाठी एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच आमच्या एम ट्वेंटी फोर न्यूज चॅनेलच्या वेबसाईटला भेट द्या. पाहत रहा एम ट्वेंटी फोर न्यूज.